केंद्र सरकारनं मंत्रिमंडळाची बैठक घेऊन देशाचे यशस्वी व कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ऊस दरामध्ये FRPत एक रकमी 150 रुपयाची वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. एकीकडे शेती परवडत नसताना शेतकरी हवालदिल झालेला होता, परंतु केंद्र सरकारच्या व नरेंद्र मोदी साहेबांच्या दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वानं आज 150 रुपयाची FRPमध्ये वाढ केली आहे. आज आम्ही पंढरीच्या या पांडुरंगाच्या नगरीमध्ये नामदेव पायरीजवळ पेढे वाटून शेतकऱ्यांमध्ये शेतकरी आनंदोत्सव साजरा केलेला आहे. मी देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व केंद्र सरकार, सर्व मंत्रिमंडळ यांचं आभार व्यक्त करतो व सहकारिता मंत्री माननीय अमितभाई शाह यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
आज खऱ्या अर्थाने सोलापूर जिल्हाच नाही तर सबंध महाराष्ट्रातल्या व देशातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं मोदी सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचं असं पाऊल या ठिकाणी टाकण्यात आलं आहे. खऱ्या अर्थाने गेल्या काही दिवसापासून ऊस शेती मोठ्या प्रमाणात वाढत असताना, साखर कारखानदारी मोठ्या प्रमाणात येत असताना ऊसाच्या दराच्या बाबतीतला प्रश्न सातत्याने शेतकऱ्यांसमोर, शेतकरी संघटनांसमोर या ठिकाणी भेडसावत होता. परंतु आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी व केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी FRPमध्ये सन 2024-25 आणि 25-26च्या कालावधीसाठी या ठिकाणी 150 रुपये इतक्या भरघोस प्रमाणात या ठिकाणी FRPमध्ये वाढ करण्यात आली. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्रातल्या लाखो करोडो शेतकऱ्यांना निश्चितपणाने एक आनंदाचे दिवस या मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या मोदी 3 या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आलेले आहेत, असं मला निश्चितपणाने या ठिकाणी सांगायचं आहे. आज पंढरपूर शहर व पंढरपूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्व संघटनात्मक पदाधिकारी, या ठिकाणी प्रदेशचे महामंत्री, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्मान्य राजेशजी पांडे साहेब या ठिकाणी आज आवर्जून आमच्या सगळ्यांच्या उत्सवात सहभागी व्हायसाठी आले, त्याबद्दल त्यांचंही मी संघटनेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि मोदी सरकारचं, मोदीजींचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, आनंद व्यक्त.